आम्ही आदरणीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि थोरात साहेबांना विनंती केलेली आहे की एक तारीख जयंत पाटील साहेब आम्हाला द्यावी. एक मोठी सभा आपल्याला कोल्हापूरला आम्हाला या सगळ्या प्रमुख नेत्यांची अपेक्षित आहे. ती तारीख आम्हाला मिळाली तर निश्चितपणे आम्ही त्या तारखेची तयारी त्या ठिकाणी करू. आज वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक गोष्टी सांगितल्या जातात, परंतु जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगतो की महाराज खासदार होणार, निश्चितपणे होणार. मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की महाराज खासदार झाल्यानंतर आम्ही एक व्यवस्था जयंत पाटील साहेब केलेली आहे की या जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल, खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल. चंदगडच्या माणसाला पत्र यायचं महाराजांचं कोल्हापूरला यावं लागणार नाही. सही केलेले पत्र आमची चंदगडला असतील, आजऱ्यामध्ये असतील, गडहिंग्लजमध्ये असतील, राधानगरीमध्ये असतील, गगनबावड्यामध्ये असेल. एखाद्या वैद्यकीय उपचाराची खासदारांचं पत्र पाहिजे, आता गेलं तर खासदार भेटत नाहीत, सही करायला 3 दिवस लागतात. बरोबर आहे ना संजय? ही परिस्थिती होणार नाही. खासदार महाराज ज्यावेळी खासदार होती, सगळी व्यवस्था ही आपल्याला निश्चितपणे त्या त्या तालुक्यात मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, 7 तारखेला निकाल लागला की जुलै 1 महिना मला द्या, 1 महिन्यामध्ये 15 ऑगस्टला या सगळ्या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे खासदारांचं प्रत्येक तालुक्यामध्ये ऑफिस असेल हे जाहीरपणे मी आपल्याला सांगतो. स्वतंत्र तिथं स्टाफ असेल, तो खासदारांच्या कामकाजाबद्दल नियोजन करेल. चंदगडमधल्या माणूसाला उद्या खासदार शाहू महाराजची कोल्हापुरात कधी भेटणार आहे तुम्हाला चंदगडमध्ये माहिती मिळेल. उद्या मंगळवारी महाराज कोल्हापूरला आहे, तुम्ही जाऊ शकता, कोणी जाऊ शकता आणि भेटू शकता. या पद्धतीची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज ज्याचा उल्लेख मगाशी भाषणामध्ये PN साहेबांनी का कुणीतरी केला, ज्यावेळी संधी होती त्यावेळी राजराजवाडे बांधले नाहीत, परंतु राधानगरी धरण बांधायचं काम महाराजांनी केलं. आज महाराज खासदार झाल्यानंतर देखील तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध असणार आहेत. उद्याच्या भविष्यकाळात सामान्य माणसाला हे खासदार आपले आहेत या भूमिकेतून शाहू महाराज आपल्याला उपलब्ध असतील हा विश्वास काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि येणारा पुढचा महिनाभर रात्र वैरायची आहे या भूमिकेतून कामाला लागा. उलट्या बाजूला कोण काय बोलतंय याच्यावर लक्ष देऊ नका. लोकांना आता कळून चुकलेलं आहे. संजय पवारांनी 24 कॅरेट बेंटेक्स सगळं सांगितलेलं आहे. आता लोकांनी जे काय आहे तो निर्णय येणाऱ्या 7 तारखेला लोक निश्चितपणे घेतील आणि प्रचंड मतानं श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना निवडून देतील एवढा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.